तुम्ही दिवे लावण्याऐवजी दिवे विझवण्याचं काम केलेलं आहे. आम्ही मात्र दिवे लावण्याचं काम करतो आहोत आणि ते दिवे विझवण्याचं काम तुम्ही करत आहात. त्यामुळे विरोधकांनी किती जरी आकांत तांडव केला तरी सुद्धा माननीय राहुल गांधीजी आदरणीय काँग्रेसचे नेते आहेत, ते भारत जोडो यात्रा का काढतात? काय केलं तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? कामं करायला पाहिजे होती तेवढी कामं ते करू शकले नाहीत. त्यामुळे जनतेनेच नरेंद्र मोदींना सत्ता दिलेली आहे आणि त्यावेळी आता तुम्ही एवढ्या लवकर तुम्ही एवढे असं होऊ नका. तुम्ही दहा बारा वेळेला सत्तेवर होतात, आता सात आठ वेळेला तरी बीजेपीला सत्तेवर राहू द्या, एनडीएला सत्तेवर राहू द्या. तुम्हाला आम्हाला हरवायचं असेल तर तुम्हाला हरवण्याचा अधिकार आहे. लोकांमध्ये जा, चांगला प्रचार करा. तुम्ही काय केलेलं आहे ते दिवे लावलेले आहेत ते तर सांगा. तुम्ही दिवे लावण्याऐवजी दिवे विझवण्याचं काम केलेलं आहे. आम्ही मात्र दिवे लावण्याचं काम करतो आहोत आणि ते दिवे विझवण्याचं काम तुम्ही करत आहात. त्यामुळे विरोधकांनी किती जरी आकांत तांडव केला तरी सुद्धा माननीय राहुल गांधीजी आदरणीय काँग्रेसचे नेते आहेत, ते भारत जोडो यात्रा का काढतात? काय केलं तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? काय केलं तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? भारत जोडला तर नाहीत का? भारत तुम्हाला जोडायचा जमलं नाही आणि आता तुम्ही सांगताय की भारत जोडो यात्रा करा. नरेंद्र मोदी तर आताच सत्तेवर आलेले आहेत, त्यामुळे ते भारताला जोडण्याचा प्रयत्न करतायत. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा पद्धतीची भूमिका घेऊन ते पुढे चाललेले आहेत. त्यामुळे आता तुम्हाला भारत जोडा अशा पद्धतीची रॅली काढावी लागते आहे. याचाच अर्थ असा आहे की सत्तर वर्षामध्ये तुम्हाला भारत जोडता आला नाही, महात्मा गांधीचे स्वप्न साकार करता आलं नाही आणि आता मात्र तुम्ही भारत जोडो यात्रा काढताय. आता भारत जोडो सोडलं, आता म्हणतात आम्ही न्याय यात्रा काढणार आहे, म्हणजे भारत न्याय यात्रा काढणार आहे. म्हणजे आजपर्यंत काय तुम्ही अन्याय केलात का? आजपर्यंत तुम्ही काय केलं तुम्ही समाजावर? का तुम्ही गरीब हटवली नाही? गरीब हटावचा नारा दिला पण गरीब हटवली नाही. त्यामुळं अशा पद्धतीच्या घोषणा करून काय ते चालणार नाही आहे. त्यामुळं आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्ही प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी विचार करून काम करणारे लोक आहोत. आम्हाला कुणाची निंदा नाराजी करायची नाही, आम्हाला आमचं काम करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही काम करतो आहोत. आणि आज इथे आदिवासींचा जो मेळावा ठेवण्यात आलेला आहे, आदिवासींचे जे प्रश्न आहेत ते हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी नक्की आम्ही आपल्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.